असं चालू आहे काय भराभर उतू जाते सध्या साखरीला वंशासाठी. ओहो वौसा
हो हो
करंजा बघ किती आहे.
तू चालले फक्त एक दिवसासाठी, बट बॅग बघा, एक दोन तीन. मी कतारवरून आलो, ती एवढीशी फक्त बॅग घेऊन आलो. तू फक्त एक रात्र तिकडे चालले, तीन तीन बॅगा चालल्यात, काय खरं नाही. स्पेशल बनवले या दोघांनी.
पण ह्या नाही, ही दुखते ना मेन म्हणजे. हाय
ही फ्रेम होती आमच्या लग्नातली फ्रेम आहे.
या दोघांच्या
सोबत भाऊ आलेत सूप घेऊन, एका पॅन्टवर आलाय.
सोबत
त्यातली इथं ठेव.
सध्या फुल हे चालू आहे, उतूच वौसा आहे ना,
पाना किती दोन दोन ना.
मग आता किती येतली?
मग ते आई तयारी करते,
हो, दोन दोन काढ आणि हे पण करंजा देत आहे.
फुल तयारी चालू आहे उतूच्या वौशाची. नव्हतो ऐकत नाही, पहिला वौसा आहे पोरीचा.
शिंबूड शिंबूड उद्या कापायला पाहिजे. शिंबूड शिंबूड आणलेला आहे तो खायला उद्या संध्याकाळी कापू.
हा
असं चालू आहे काय भराभर उतू जाते सध्या साखरीला वौशासाठी. ओहो वौसा
हो
करंजा बघ किती आहे.
करंजा बघा किती बघ केले नाही, पूर्ण डब्बा भरून केले नाही.
हो, ही कच्चीच बरी झाली.
हो बरं झालं एक कच्ची आणलं.
एक ही पण ठेवू ना.
चला अशा प्रकारे चालू आहे भराभरी. जाऊया आता लवकर लवकरच उतूला सोडून येऊया साखरीला. नमस्कार मंडळी, तर आज भराभर चालले उतूच्या वंशाची आणि आई आणि उतू चाल म्हणजे फळं बिळं सगळी एकदम सेग्रिगेट करते, किती हे सुपं आहेत आणि असं चालू आहे.
आता दुसरं तो
तर असेच आज तुम्हाला कंटिन्यू दिसेल काय आमचं उतूचं वौसा होता, काय प्रोसेस, सगळं तुम्हाला.
द्या कोणती पण द्या, चालेल.
चला करंजा पण भरून झालेले आहेत आणि आता आपण चाललो साखरीला. हे पिशवीत पूर्ण टाकून दे.
आता पाना
नाही, ह्याच्यातच द्या.
ह्यातली किती काढ? तू तिकडच आहे ना, सुपातला नाही
ते आणीन रिटर्न आता येताना सगळं.
तो रिटर्न आजी, पण आता द्यायला काय देऊ?
कुठं आहे?
बारा आता काय आणल्यास ना?
हा बारा आहेत.
हो, पाच दिवस
एक तिला कमी पडेल वाटतं सुपलीला,
शिपलीला कमी पडत.
तिचा अंदाजच नव्हता.
त्यात काय ते तो नसला तरी चालेल.
पूजेपर्यंत घ्यायला लागेल एका सुपातला.
अरे तो नसला ना तरी चालेल, एक सुपारी पान ठेवलास तरी चालेल, कारण शिपलीचा व्यवसाय काही नवीन नाही, नवीन असते ना तिलाच तो लागतो. शिपलीचा व्यवसाय जुना आहे, मग तिला ते पाच पाच पाना एक सुपारी ठेवलीस तरी चालेल असं होईल.
हा
आणि त्या पानांवर खंडा ठेव,
मग या अख्ख्या सुपाऱ्या कशाला?
दुसऱ्या सुपातला नको.
खंड पण लागतील.
त्या खंडा नको.
मग ही तेराच आहेत अख्ख्या.
मग ते आपले तर सुपारी ने फोडावं वाईच वाईच फोडा.
मग तुम्ही द्या ह्याच्यावरती पाटावर.
तिथं कुठला सुपारी अजय
चला झालं. ओहो, ऐकत नाही.
It's done.
Counting चालू आहे, काउंटिंग काहीतरी असं कॅल्क्युलेशन चालू आहे.
पासष्ट खंड लागतील ना, द्या. पासष्ट लागतील.
काय
ही खंडा किती लागतील?
पाचच ठेवा, दोन ठेवली तरी बस आहे. काय
ते किती भरतील ते भरतील ती भरतील राहतील ते आणतील.
चला एक साडी पण झाली रेडी. अजून काय? ए हे मी कलाच. चला झालं. पप्पांना पण कामाला लावलेली आहे.
हो तुम्ही सुद्धा बांधा घ्या ना.
पप्पा कधीच आईला असे तावडीत भेटले नव्हते, कधीच नाही. कारण आम्ही तेव्हा बापूंला वौसा व्हायचा ना आईचा, सगळं तिकडेच व्हायचं. आणि पप्पा गणपतीच्या टायमाला नसायचे तिथं कधी. आता भेटलेत ते बघा, कामाला लावले.
ते काय
आ
आता भेटले ते काय फिरा.
पप्पांना वौसा हा माहितीच नसेल कधी, कारण गणपतीच्या टायमात पप्पा कधीच नसायचे इथे. नाही असले तरी ते एक दिवसासाठी आले कधी कधी.
एक दिवस, फक्त एक दिवस.
पहिले तर पंधरा वीस वर्ष तर नव्हतेच, नंतर मग आता एक दिवसासाठी यायचे ते. तर असं काय वौसा होता. आणि पप्पा आता फुल टाइम इकडेच आहेत, तर काय चांगला आई दम काढते त्यांचं, नाही पप्पा? आणि सुता बिता आई बांधून घेईल आणि तोपर्यंत आपण जाऊया. वर घेईल आणि चालेल.
दुसरं काय काय उठू विसरलीच नाही ना.
नारळ
तो नारळ
ओटीवर आहेत,
पण त्या ह्याच्यात द्याल ना नारळ,
तो नारळ कुठं आमचे आ तो ह्याच्यात दे. तिकडचे नारळ आई मम्मीने आणला ना
काय माहिती नाही.
किती नारळ पाहिजे?
आपल्याला पाच हवं
इकडचे सात
थांब मी आणतो निसून लगेच.
का नाही हे
ओटीवर आहेत ते.
कोटीवर हत्या.
काय
सात लागतील ना ताटात, ताट पण आहेत ना,
हो आपल्याला सात लागतील,
मग हे देत ना.
पाच द्यायला आपण तिकडं.
दोन इथे लागतील त्या ताटात.
नशीब नारळ बिरळ घरीच आहेत पप्पांच्या आशीर्वादाने, सगळं काय घरीच भेटतंय.
पिशवी कुठली नेतात ग?
बाबा तुम्हाला काय बोलायचं आहे?
काय माहिती ती द्या, ती द्या.
नाही, माठ लावल्यापासून पाणी घातला, पाणी आता मोठे झाले.
हो हो हो, तुम्ही पाणी घालताय, पाणी आम्ही घालून मोठी केली त्यांना,
शाली काढायची, तो काय ऊन पडला होता आज.
बट तुम्ही बोलवलीत ना.
हा फोडला, हा तरी फोडायचा आणि खायचा.
नाही तो आता नाही, तो नंतर चिबूड.
काय तो आज कुठं पिकलाय, आज आणलेला आहे.
चला भरा.
उद्या खाऊ.
कि किती फळं आहेत तू?
पॅकिंग चालू झाली. हा फळं आता किती?
किती आहेत फळं?
बारा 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 साठ साठ
साठ. साठ फळं आहेत. ठीक आहे. एक एक मग दोनशे साठ.
नाही साठ नाही,
भाकऱ्या किती आहे?
पंच्याहत्तर भाकऱ्या काय माहिती किती किती वाजल्या.
किती वाजले?
आहेत संध्याकाळी जेवणाची काही काळजी करू नको.
मग नाही येत मला करायला टाइम नाही,
पप्पा करून ठेवले नाही पप्पानी. नाही पप्पा,
मला करायला टाइमच नाही भेटणार.
पप्पांनी जेवण बनवून ठेवलंय का? कुठं चाललीस?
भात पण आहे.
मला गवर बसवायला जायचंय बापून.
कुठे? गौरव सगळ्याचं आहे काय? मग मी पण येईन.
हो जा.
हो तू चल, आपण बसवणी घेऊन येऊ.
हो, आम्ही जाऊ गौर गौर आणायलाच.
मला माहिती आहे कसं करायचं.
माझ्या
व्हिडिओ बनवायला
माझ्या व्हिडिओसाठी आहे गौरीला बसवायला. असं काही चालू आहे सध्या आमच्या इथे घरी. आणि
द्या, ह्याच्यातच द्या.
हे अजून काय? बस करंजा वरतीच ठेव, नाही तर त्याचं हे होईल.
करंजा आहेत ह्या. हम्म.
सुपारी आ
तुला काहीतरी काम सांगून गेला.
हम्म.
तो ओटीवरचा ओटीवरचा
नारळ गिर आहेत ना बारीक बारीक.
नारळ.
आपले सात आहेत ना, दोन ताट पाच सुपा, मग सात हो.
हम्म हा आणि
हो बाई, हा काय
पप्पा
हो भाजी ना.
नारळ एवढी शि शि
हो बघ
सगळं बांधायचं आणि ओम नेल.
कुठं नाही ते नाही वाटायला जाताना बोलते, म्हणजे भरलेला
कुठं तू जाशील तिकडं तर हो मग तेच वाटीत वाटीतच जायचा भरलेलं.
भरलेले आहेत.
आधी इथे या लागेल.
आधी इथं ये, इथं खण फोडू आ, आणि इथं आजूबाजूला देव समजा आपल्या कुठं तिकडं द्यायचं नाही, ते कमी होतील दोन तीन.
हम्म. हम्म. हम्म.
हा, आणि मग परत तो गाठला बांधायचा आणि गाडीवर न्यायचा, मग कुणाला द्यायचा ते देत जायचा,
पप्पा बोलताय.
कुठे मानगावला अलिबागला कुठे द्यायचे तिकडे दे मग. इथे चार पाच.
इकडे इकडचेच वाटायचे, तिकडे नाही वाटायचे.
तिकडंच देव जातील ते.
आता किती तिकडे जात आहेत काय माहिती.
हम्म
पाच आहेत.
हम्म होय पण निघतय.
चल तीन वाजले, जाऊया आपण. आणि फायनली नवरा नाही जात ऐक.
आता तुला सुपा बाईक वर मांडीवर घेशील,
ट्रक आहे आपला,
स्कूटी आहे.
हो स्कूटी नेशील तेव्हा तुझी बाईक फटफट करत नेशील तर तू मांडीवर घेशील, एवढा एवढा वाजा मांडीवर घेशील.
पप्पांचा ट्रक आहे, पप्पांचा ट्रक आहे.
आपली पली नाही आणलीस मग मोठी
पली पण आहे, मला काय माहिती.
मामी घेऊन आले भांडी. ओके चल चल झालं, जाऊया.
तिजूला काय
पप्पा चक्की हलवतील बहुतेक.
<laughs>
चला जाऊया आपण.
काकडी नको बोलली ना.
नको हाय बोल.
नको आता जाऊया आपण. चला उतूच्या वंशाची भराभर झाले आणि आता आपण चाललोय.
दूध घेतला,
हा दूध घेतलं, माझे गजरे पण घेतले.
दू दूध बीत घेऊन झालंय.
दुसरा काय विसरलीस?
काय नाही, मोबाईल.
काय नाही ना.
चल जाऊया आता आपण. तू चालले फक्त एक दिवसासाठी, बट बॅग बघा, एक दोन तीन. मी कतारवरून आलो, ती एवढीशी फक्त बॅग घेऊन आलो. तू फक्त एक रात्र तिकडे चालले, तीन तीन बॅगा चालल्यात, काय खरं नाही.
चलो.
गेला.
हम्म.
चलो भाई, उतू उतूला सोडून येऊया उतूच्या घरी. आपण चाललोय आता आपल्या सासरवाडीला, <laughs> उतूच्या माहेरी चाललोय ना. तर वौसा आहे उद्या. आता तयारी बियारी केलीत आणि आता उतूला घरी सोडून येतो मस्त पैकी. चलो घरी. हे आहे साक्री, साक्रीला जातो आम्ही लोक. साक्रीला उतूला. साक्री रोड आहे, आतमध्ये आहे, मस्त आहे. म्हणजे गाव हायवे पासून थोडस आतमध्ये आहे ते गाव, बट एक किलोमीटर आहे, बट भारी आहे.
एक किलोमीटर आहे.
भात शेती झाले, भात शेती मोठी झाली.
हा. हम्म, सगळे ओसाड टाकायला लागले.
साक्रीमध्ये पण दोन युट्यूबर आहेत, दोन आहेत ना?
हम्म.
हो, प्रबोध आहे आणि हरेश.
हरेश आहे.
दोघे जण आहेत. चलो.
अब पोहोच गए घर पे.
किती सामान राहायचंय फक्त व- एक नाईट, नाईट पण कम पूर्ण नाही. उतू आले ना. काय करताय, झोपला की काय?
आले
उतू आले म्हणजे हा काय दोन दहा दिवस राहायचंय बाबा, एक दिवस नाही.
बाई, किती थांब आमचा आमचा
उतू आली.
हा एवढा सामान
मग सुपारी पण तू
एवढा सामान आणून दमले.
कधी वेळ काढीस मुली पण जोरात आहे.
माझं चाललंय जोरात.
जोरात वोसा जोरात आहे.
पप्पा बँजो खालू करत होते, लोक बोलली.
हा, त्यांचा
हो.
हो,
खा खालू कुठं?
वेगळाच. काय काय करायचं?
बोलले नाही काय का तू बोलवले ही नकोच होता, मी जाणार त्या व्यवसायाला.
हा, करायचंय व्हिडिओ.
कर फोन कर, आता आत्ता बोलव त्याला.
आता कुठे पप्पाची होतं आपल्या
वॉटर दिले काय येतात ते त्यांना काय.
नाही तर काय.
आहेत आमच्याकडे हो.
जरा घे.
बस झाली बारा.
मीच वाटताना टाकत.
फुल तयारी करून आले हो तू आज.
हे बाजूला घ्या.
ती आणू सगळी बाहेर तिकडे.
हो.
तू तिला केळी गेली आणि हा डब्बा आहे. ओके, डब्बा स्पेशल आहे. <laughs> तिथे दाखवलेच पण नाही कोणाला. तर असं ओशाचं सामान घेतलंय होतं. <laughs> आहे एक गोष्ट दाखवेल तुम्हाला. हे काय आणलंय आईला? हे हे भारी आहे रे एकदम तगाडक पीस, म्हणजे कलर पण वेगवेगळे आहेत, सगळं काही गोष्टी वेगळ्या आहेत.
ब्लाऊज पीस आहेत. बारा बारा.
बा हे पण द्यायचं असतं का?
मग काय
हो काय, प्लेट पण द्यायचं. हे काय
हे
ठीक आहे,
काय ऐकत नाही. अरे बापरे, एवढा सामान घ्यावा लागतो.
हे हा काय
कुठे
आई, अरे बापरे,
उलट्या
ठीक आहे.
काय खरं नाही.
ताट आणू सगळी दोन बस झाली ना का आणू?
एवढं एवढ्या गोष्टी घ्यायच्या असतात.
ताट हे डिश हे
हम्म, अरे बापरे, चांगलं आहे.
अजून हे सगळं ते फळ वगैरे येणार. मिठाईचा बॉक्स ते ते पण नको लागू.
सोनपापड्याच्या पुढे आहेत नाही.
बापरे, खूप गोष्टी आहेत. ताट, वौसा बा.
आता काय शेवटच ना, मग परत लग्न, आता लग्न दुसरं काय आता नाही, मग एकच ओवसा फक्त, एकच ओवसा.
हा, नंतर मग परत वौसा नाही ना, मग नंतर एकच, तो तर डेली असतो, तेच दरवर्षी.
तो काय एकच येतो.
करंजाचा डबा आणू का काय?
हो.
हे बेसनचे लाडू आणि हे कसले आहेत? रव्याचे आहेत?
हम्म.
भारी आहे रे. ते घरी बनवलेले आहेत की काय?
हम्म, बरं.
चल,
अर्धा
आरसे पण काय कोणाला बघाय तुला आरसे बघायला?
करंजा.
आणि या मम्मीने स्पेशल बनवल्यात ना, मम्मी स्पेशल करंज्यात.
उद्या आणलं काय? हे काय ओमनी बी आणलं तुले.
हा तळायचे.
हे हे ओम कडून चितळे स्पेशल,
अजून मिठाई बाकी आहे.
पुण्यावरून आणला नाही ओमनी चितळे स्पेशल.
मिठाई बाकी आहे.
मिठाई पण बाकी आहे अजून.
हम्म.
मी काही होते सोनपापडी.
चला, तसं काय आहे तुझं ओवसा. उद्या तुम्हाला भेटेल वौसा बघायला. आज ही पूर्वतयारी होती वौशाची. अजून पोरं आलेत नाही, ते लोक येतील ना सूप घेऊन.
सुक बाकी आहे अजून.
ठीक आहे.
मग हे गेलं ते येतील.
कोण? हा, मी गेलो की ते येतील, ते घेऊन येईल बनवले.
नाही नाही, मी नाही बनवलं.
तर ऋतू काय मम्मीच्या घरी येऊन तुझा आता घरी असं बोलतोय ना. किती दिवस राहायला आले?
उद्या जाणार रिटर्न. ह्याच्या लवकर एक दिवस पण नाही पूर्ण होणार ना.
<laughs> मग तरी पण मी एवढ्या बॅगा कशाला, चार चार बॅगा, दोन तीन चार बॅगा आणलेल्या आहेत.
ते द्यायचंय. हम्म.
चलो मी
त्यांना द्यायचं काय? हे पैसे घेतच काढून.
हा मला ते चांगले आहेत ना पीस.
हम्म, मस्त आहे. शिवतील ब्लाऊज घालण्यासारखे.
हम्म.
कुठे बसू?
स्पेशल बनवले या दोघांनी. ही फ्रेम होती आमच्या लग्नातली फ्रेम आहे आणि त्यामध्ये त्यांनी लाईट टाकले, भारी बनवले. भाऊ आलेत, काय सूप घेऊन आलेत वाटते. एक कुठे गेला भाऊ तुम त्याचा?
आता घेऊन ये.
संख्या इकडे गाडीवरती आण. उतूचे भाऊ आलेत सूप घेऊन.
हो बरं आहे.
गणू कुठे गेला मग?
काय ते निघते.
निघतात का? ठीक आहे. ती हिमालयन कोणाची?
या दोघांच्या आतमध्ये
थांबा
सोबत भाऊ आलेत सूप घेऊन, एका पॅन्टवर आलाय.
सोबत.
या आतमध्ये
चलो पचास तोला बस,
या आता.
जा आता. ती ते ठीक आहे.
काय मान
मान बाबा
मान मोठा आहे.
काय असतं?
काय
पंक्याचा तो बस इथं. ते त्यांना पण बोलव.
बस बस.
ते आलाय मग.
कोण तो नाही सर,
ए दोघांना पण
नाही ना, तो नाही ना.
तो ना
नाही नाही या आतमध्ये. हो, बोला.
मान आहे तो.
तो हाफ पॅन्ट वाला.
मान आहे असं हाफ पॅन्ट पॅन्टला पण बघतो.
तू येत नाही आता?
कोण नाही, मी राहायला आलोय.
मान करायचा आहे ना.
काय
तू तू उठ नाही काय नको करू. ये बस.
बस बस.
काय?
<laughs>
वरतून घ्या फक्त.
ओके ओके संख्या चालेल. चला झालं.
चला
जरा थांबा, थांबा.
बसा, चहा घ्या.
ना, चहा वगैरे नको, आम्ही जातोय.
नाही नाही, त्यांना पाणी विचारू. ए, पाणी दे.
पाणी बिणी चहा बी सगळं घेऊन जा.
आजचा दिवस मान आहे, रोज काय हे नाही.
रोज तुम्हाला थोडी बसणार आहे. बसा बसा.
शास्त्राप्रमाणे चालायला पाहिजे ना.
हो मग खाणं पिणं बघा भरपूर काय आणलेलं आहे पोरांसाठी.
चहा घ्या.
तुम्ही चा- पाणी दे जरा
चहा बी नको का?
ती भाकर.
शास्त्र तुम्ही सूप घेऊन येत ना त्यांना.
हा, त्यांना पैसे द्यावायचे असतात.
काय रे?
अरे नाही घ्यावं लागतं.
नाही पुन्हा होऊन जाईल तुमच्याकडं.
मग हे तुला येता.
मग ते ओमला रिटर्न येतील. ठेव ठेव, पेट्रोलचे वाटले.
बुलेटच आणले.
चहा ठेवते मी पाणी.
बुलेटच आणले.
हो, चहा वगैरे नको.
घ्या आता.
नाही नाही नको,
हे खा.
चहा नका, चहा नका भात.
आम्ही चाललो आता. अरे अरे
हे थांबून थांबून.
झालं हम लोग, आता मी चाललो.
तर आता आमची सगळी पॅकिंग चालू आहे, मम्मी करते. हे असं स- वाण आहे. तर आमची पॅकिंग चालू आहे. सगळे आम्ही पॅकेटमध्ये पॅक करून ठेवले, म्हणजे असं खराब व्हायला नको म्हणून. आम्ही फळं पण असे पॅक केलेत.
करून पॅकिंग व्हायची अजून व्हायचे हे बघ, टाकायचे
बाकी करंजा अजून ते पण बाकी आहे. सगळं आता आम्ही आवरून घेतलंय. स- नंतर मग फायनल झाल्यावर एकदा तुम्हाला परत दाखवते. चालू आहे. बहुतेक डन झाले आहे पॅकिंग.
काय बाकी राहिलंय?
तिकडे केलेले आहेत. आ आता काय राहिलंय?
आता काय राहिलं नाही ना?
आठवायचं आहे.
आणि ते व्हिडिओला टाकू उद्या. हो, ते सामान हे पॅकिंग आहे तेवढं.
हम्म. तर आमची आता पॅकिंग झालंय. इकडे फणी वगैरे आहे आणि इथे काय डिश, निरंजन आणि सोनपापडी आहे. आणि इथे ठेवलेत आम्ही फळं सगळे पॅक करून. इथे करंजी, लाडू वगैरे आहे.
वायर लागेल.
हम्म. चला,
मार मार हो, तू ये मार.
काय
पॅकिंग जोरदार चालू आहे.
मार.
तर आता सगळे आवरावर झाले आमचे आणि उद्या लवकर उठायचंय. हे काय, हे सायगाववरून आले सुप पानं, ही साडी आहे. आणि हे पुड्या कसल्या आहेत?
हळद कुंकूची आहेत त्या.
हळद कुंकूच्या आहेत.
नारळ आहे.
नारळ, तांदूळ, फुलं, पैसे पण आहेत शंभर रुपये.
हम्म.
असं सगळं आलंय ह्या व्हाईट कपड्यामध्ये.
हा, शुभरात्र सगळ्यांना.
उद्या भेटू वौसाला.
उद्या भेटू बोला ओवशाच्या व्हिडिओमध्ये.
उद्या भेटू वौशाला.
तर आजच्या ओवशाच्या तयारीची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आमच्या दुसऱ्या व्हिडिओज बघत राहा आणि उद्या ओवशाची व्हिडिओ ती पण तुम्हाला बघायला मिळेल. आज तर आमची पूर्ण तयारीच दिवस गेला. तर चला उद्या भेटू. Bye bye.